हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता, कोबी मंचुरियन आपलं किती असं कुरकुरीत बनलेलं आहे. इथे मी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलेलं नाही, अगदी घरगुती उपयुक्त साहित्यात आपण मंचुरियन बनवून तयार केलेलं आहे. तर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी इथे दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. तर इथे मी शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप बरोबर हे सर्व केलेलं आहे. खूप चवीला असं टेस्टी लागतं. इथे कोणत्याही प्रकारची टेस्टिंग पावडर वगैरे मी टाकलेली नाही, तर हे अगदी हेल्दी आणि घरगुती मोजक्या साहित्यात बनवलेलं आहे, कोणी सहज बनवू शकेल. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एक मोठा गड्डा कोबीचा घेतलेला आहे. तर असा मधून कट करून घ्यायचा, देठ कट करायची नाही आहेत आपल्याला. हे पहा, असा मधून कट करायचा, त्यामुळे कोबी आपल्याला छान असा व्यवस्थित किसताही येतो. तर तुम्हाला मंचुरियन किती बनवायचं आहे त्यानुसार कोबीचा गड्डा लहान मोठा तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने असा कट करून घ्यायचा आहे आणि आता मोठ्या भांड्यामध्ये किसून घ्यायचा आहे कोबी. तर हे पहा, इथे मी मोठी किसणी घेतलेली आहे. तर त्या किसणीने आता आपण किसून घ्यायचं आहे. जास्त असा बारीक किस नाही करायचा आपल्याला आणि या पद्धतीने किसून घ्यायचं आहे. जास्त जर असं आपण बारीक कोबी किसला तर काय होतं, कोबीला जास्त असं पाणी सुटलं जातं आणि त्यामध्ये आपण जास्त पीठ ॲड करतो आणि पीठ ॲड केल्यामुळे आपलं मंचुरियन आतून असं घट्टसर बनलं जातं आणि वरून चिवट बनलं जातं, असं खुसखुशीत आणि जाळीदार बनलं जात नाही. तर इथे आपल्याला मोठ्या किसणीनेच कोबी किसून घ्यायचा आहे. कोबी घेत असताना भाजीसाठी असो किंवा मंचुरियनसाठी असो, जास्त आपल्याला असा शिळा कोबी घ्यायचा नाही, नाहीतर कोबीला जास्त असा वास येतो. तर कोबीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, तर ते शरीरासाठी खूप असं उपयुक्त आहे. तर कोबीची भाजी आठवड्यातून एक ते दोन वेळा खाल्लीच पाहिजे. पण काय होतं, मुलांना जास्त असं कोबीची भाजी आवडत नाही. तर या प्रकारे हेल्दी मंचुरियन तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा, वाटणार सुद्धा नाही की आपण घरगुती मोजक्या साहित्यात हे मंचुरियन बनवलेलं आहे. तर हे पहा, सर्व कोबी आपल्याला याच पद्धतीने असा किसून घ्यायचा आहे. तर हे पहा, आणि जास्त असं आपण बारीकही नाही किंवा जास्त असा मोठाही किसून घेतलेला नाही. हे पहा, आणि जास्त असं पाणी सुटलेलं नाही. तर इथे मी कोबी एका वाटीनं मापून घेतलेला आहे. तर हे तुम्हाला दावते. तर या वाटीने चार वाटी कोबी आपण घेतलेला आहे. वाटी अशी गच्च भरून घेतलेली आहे. आणि आता याच वाटीने आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि हे पोहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, याची आपल्याला अशी पावडर करून घ्यायची आहे आणि आता कोबीमध्ये टाकायची आहे. तर सुरुवातीला आपण कोबीमध्ये दीड चमचा अद्रक लसूण पेस्ट, इथे तुम्ही ताजा लसूण आणि अद्रक असं थोडंसं खलबत्त्यामध्ये चेचून यामध्ये टाकू शकता. आणि दोन चमचे सोया सॉस, सोया सॉस नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे फ्रेश लिंबाचा रसही टाकू शकता. आणि एक चमचा रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही इथे एक चमचा लाल तिखटही टाकू शकता. हे पहा, छान असं हातानं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि वरून आपल्याला पाव चमचा रेड फूड कलर टाकून घ्यायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, पण कलर खूप छान येतो. जर रेड फूड कलर टाकायचा नसेल तर तुम्ही इथे बीटरूटचा तीन ते चार चमचे रसही यामध्ये टाकू शकता, छान कलर येतो त्याने सुद्धा. आणि आता कलर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता वरून जे आपण पोहे बारीक करून घेतलेले होते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ न चाळता घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम नाही टाकायचं. हे पहा, छान असं एकजीव करून घेऊयात. आणि इथे मला थोडंसं अजून पीठ पातळ वाटत आहे तर मी अजून पाववाटी पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तर इथे मला पूर्ण पाऊण वाटी पीठ लागलेलं आहे, तुम्हाला कमी जास्तही लागू शकतं. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ अगोदर नाही टाकायचं, नाहीतर काय होतं मिश्रणाला असं जास्त पाणी सुटलं जातं. आणि मीठ टाकल्यानंतर छान असं एकजीव करून घेऊयात. आणि या पद्धतीने तुम्ही असं सोडू शकता किंवा छोटे छोटे गोळेही करू शकता. गोळे करून घेतल्यामुळे काय होतं, जास्त असं आतपर्यंत मंचुरियन व्यवस्थित तळलं जात नाही. तर इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, तेल अगोदरच गरम करायला ठेवायचं आहे. आणि पटकन आपल्याला मंचुरियन सोडून घ्यायची आहेत. हे पहा, या पद्धतीने पटपट आपल्याला असं मंचुरियन सोडून घ्यायचं आहे आणि भरपूर तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या सोडू शकता. गॅस मिडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत, जास्त असं बारीकही करायचं नाही आहे गॅस. तर हे पहा, आणि सर्वात शेवटी आपल्याला एक ते दीड मिनटं फुल गॅसवर तळून घ्यायचे आहेत. छान असे कुरकुरीत होतात. हे पहा, आणि आता काढून घेऊयात आपण. जास्त असं फुल किंवा जास्त असं बारीक गॅसवर तळायचे नाही आहेत आपल्याला मंचुरियन. आणि कलरही किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि एका ताटामध्ये आता आपण हे काढून घेऊयात टिश्यू पेपरवर. हे पहा, सर्व मंचुरियन असंच आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान असं कुरकुरीत बनलेलं आहे. तर असं तेल पूर्णपणे नितळायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. हे पहा, आणि आता आपल्याला जर मंचुरियन सोडायला पटकन जमत नसेल तर एका मोठ्या ताटामध्ये असं सोडून घ्यायचं आणि पटपट आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने सुरुवातीला जे आपण टाकलेलं होतं मंचुरियन ते तळेपर्यंत आपल्याला असं एका ताटामध्ये सोडून घेता येतं. आणि हे पहा, छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे मंचुरियन.
तुम्ही जवळूनही पाहू शकता, अगदी कुरकुरीत आपलं मंचुरियन बनवून तयार होतं आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. वाटणारसुद्धा नाही की हे आपण गव्हाचं पीठ आणि पोहे यापासून मंचुरियन बनवलेलं आहे. तर हे मंचुरियन आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी याबरोबर सर्व केलेलं आहे. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार आपलं मंचुरियन बनवून तयार आहे. तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.